Panvel महापालिकेचे आयुक्त यांनी दिलेल्या आदेशानुसार प्रभाग अ मधील अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागाअंतर्गत प्रभाग कार्यालयाच्या वतीने प्रभाग अ मधील हातगाड्यांवर तसेच अनधिकृतरित्या बांधलेल्या झोपड्या, दुकानाबाहेर शेड, फुटपाथवरील टपऱ्या यांच्यावर तोडक कारवाई करण्यात आली. पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार प्रभाग समितीचे अ चे अधीक्षक अमर पाटील यांनी ही तोडक कारवाई करून रस्ते व फुटपाथ मोकळा केला आहे. फुटपाथवर तसेच रस्त्यांवरील वाढत्या अतिक्रमणामुळे प्रभाग अ विभागाच्या वतीने ही कारवाई करण्यात आली असून शहरातील हातगाड्यांमुळे वाहतुकीला अडथळे निर्माण होत असल्याने नावडेमधील फुटपाथवरील टपऱ्या, शेड व हातगाड्यांवरती तोडक कारवाई करण्यात आली. फेरीवाल्यांनी रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करू नये, अन्यथा येत्या दिवसांमध्ये अतिक्रमणाविरोधातील कारवाईला सामोरे जावे लागेल, असे आयुक्त मंगेश चितळे यांनी आवाहन केले आहे. याच अनुषंगाने प्रभाग अ मधील नावडे विभागात अतिक्रमण तोडक कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचे प्रभाग अ चे अधीक्षक अमर पाटील यांनी पनवेल वार्ता न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.